पद्धत तुमची? आमच्या मुस्लिम समाजाच्या माणसाने वेगळे धंदे, चांगले धंदेच नाही करायचे का? आमच्या मुस्लिम समाजाचे किंवा इतर व्यापारी जर गाया घेऊन जात असेल, बैल घेऊन जात असेल तर त्यांना सुद्धा अडवलं जातं आणि त्यांच्याकडून चुकीच्या पद्धतीची मागणी केली जाते. ही पद्धत कोणची? हे कोण पद्धत तुमची? आमच्या मुस्लिम समाजाच्या माणसाने वेगळे धंदे, चांगले धंदेच नाही करायचे का? आमच्या मुस्लिम समाजाचे किंवा इतर व्यापारी जर गाया घेऊन जात असेल, बैल घेऊन जात असेल तर त्यांना सुद्धा अडवलं जातं आणि त्यांच्याकडून चुकीच्या पद्धतीची मागणी केली जाते. ही पद्धत कोणची? हे कोण?
हे आहेत sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे नवनिर्वाचित ahmednagarचे खासदार nilesh lanke आणि यांचं म्हणणं असं आहे की आमचे मुस्लिम बांधव जर त्यांच्या टेम्पोमधून, गाडीमधून गाय किंवा बैल घेऊन जात असतील तर त्यामध्ये चुकीचं काय आहे? अहो लंके साहेब, गाय किंवा बैल हे लोक का घेऊन जात आहेत हे सगळ्या जगाला माहीत आहे. मग ते चांगलं काम कसं काय असू शकतं याचं थोडंसं पहिले स्पष्टीकरण द्या. तुमचे मुस्लिम बांधव त्यांच्या टेम्पोमध्ये, ट्रकमध्ये, चारशे सात मध्ये, डंपरमध्ये गाय भरून नेतात. ते काय घरी जाऊन गौमातेची पूजा करण्यासाठी घेऊन जात आहेत का? कापण्यासाठीच घेऊन जात आहेत ना. मग त्याच्यामध्ये चांगलं काम कुठलं आलं? आणि गाय कापणं हे खरंच तुम्हाला चांगलं काम वाटतं का? मग तुमच्या या मुस्लिम बांधवांना आणखी एक चांगलं काम करायला सांगा की जसं तुम्ही गाय तुमच्या टेम्पोमध्ये भरून नेताना तशी डुकरं पण घेऊन जा की तुमच्या टेम्पोमध्ये भरू भरू. डुकरं कापायला सांगा ना त्यांना, आम्ही कशाला त्याच्यामध्ये नाक खुपसू. टेम्पोमध्ये भरून भरून गायी नेतायत यांचे मुसलमान बांधव, ते पण चांगल्या कामासाठी. किती मोठा विनोद केलेला आहे लंके साहेब. आमच्या मुस्लिम बांधवांच्या चांगल्या कामातही तुम्ही अडकाठी आणत आहात, त्यांना त्रास देत आहात. हे उद्गार आहेत नवनिर्वाचित sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे खासदार nilesh lanke यांचे. मित्रांनो, या व्हिडिओवर बोलण्यासारखं खूप काही आहे, पण ते बोलण्या अगोदर छोटीशी विनंती. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया मुख्य मुद्द्याला, मुख्य विषयाला. आपल्या hindu धर्मामध्ये आपण गायीला आईचं स्थान दिलेलं आहे, आपण तिला माता समजतो, gau mata समजतो आणि याच गौमातेची आपल्याच धर्मातले काही hindu जे जयचंद आहेत ते खिल्ली उडवतात, ते टर उडवतात. सोशल मीडियावर जे gau mata रक्षक आहेत त्यांना खिल्ली उडवताना असं म्हटलं जातं की तुम्ही अन्न खाऊ नका, शेणच खा, किंवा तुम्ही पाणी पिऊ नका, गोमूत्रच प्या. अहो, आम्ही गाईचं शेण खायचं की गोमूत्र प्यायचं हे आमचं आम्ही ठरवूत, मात्र आमच्या मान्यतांना, आमच्या दंडकांना किंवा आमच्या श्रद्धेवर टीका करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? nilesh lanke यांचं म्हणणं असं आहे की हे मुस्लिम लोक जी गाय कापतात, बैल कापतात ते अत्यंत चांगलं काम करत आहेत. कुठल्या दृष्टिकोनातून निलेश लंकेंना गाय कापणं हे चांगलं काम आहे असं वाटतं. निलेश लंकेंनी याचं एकदा स्पष्टीकरण सखोलपणे दिलंच पाहिजे. आपले लोकप्रतिनिधी जर अशी भाषा वापरत असतील तर विचार करा मित्रांनो, गजवा ए हिंद व्हायला अजिबातच वेळ लागणार नाही. खरं तर या लोकप्रतिनिधींनी त्या मुस्लिम युवकांना जे गाय कापण्यासाठी घेऊन जात होते त्यांची गाडी अडवून त्यांच्या दोन कान शिलात वाजवलं पाहिजे होतं आणि त्या गायींची सुटका करून त्यांना गोशाळेमध्ये दाखल करायला पाहिजे होतं. मात्र निलेश लंके हे तर गायींना कापण्याचं समर्थनच करत आहेत. बघून घेतला का sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या खासदाराचा प्रताप? अहमदनगरकरांनो, घ्या असलेच उरावर बसवून अजून. तुमच्या नशिबामध्ये तुमच्या बोकांडी बसण्यासाठी असेच खासदार पाहिजेत, असेच लोकनेते पाहिजेत. nilesh lanke सारख्या लोकनेत्यांनी, खासदारांनी लाजा सोडलेल्या आहेत आणि आता पश्चातापाची वेळ निघून गेलेली आहे, कारण तुम्ही यांना मतदान केलेलं होतं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये. मात्र दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये यांच्या या गोष्टी लक्षामध्ये ठेवा मित्रांनो, हे गायी कापण्याचं समर्थन करतात, हे गोमातेवरून हिंदूंची टिंगल उडवतात, हे गौमातेला कापण्याचं समर्थन करतात आणि त्या समर्थनार्थ ते असंही म्हणतात की हे काम अत्यंत चांगलं आहे, पवित्र आहे. अहो कसं काय पवित्र असू शकतं हे काम? तुम्हाला जर असं वाटत असेल की गायी कापणं हे पवित्र काम आहे तर मग डुक्कर कापून त्या लोकांच्या तोंडात कोंबाना त्या डुक्कराचं मांस, ती हिंमत होणार आहे का तुम्हा लोकांची? आले मोठे शहाणे अक्कल शिकवण्यासाठी. एक निवडणूक जिंकली नाही की या लोकांचे सगळे हे आतले रंग दिसायला सुरुवात झालेली आहे. विचार करा मित्रांनो, जर सगळेच असे राज्यकर्ते निघाले तर आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं किती वाटोळं होईल. अत्यंत संतापजनक गोष्ट आहे मित्रांनो की एखादा लोकप्रतिनिधी, तो देखील खासदार, अशा प्रकारची भाषा वापरतो. म्हणजे या लोकांचं लव जिहादला, लँड जिहादला, थूक जिहादला उघड समर्थन आहे. खरं तर तमाम hindu संघटनांनी ताबडतोब nilesh lanke यांना गाठायला पाहिजे आणि nilesh lanke यांना प्रश्न विचारला पाहिजे की कुठल्या दृष्टिकोनातून गायी कापणं हे पवित्र आणि चांगलं काम वाटतं तुम्हाला, हे आम्हाला सांगा. आता nilesh lanke हे जे बोलून गेलेले आहेत ना, त्यावर sharad pawar गटाचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जेवढे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत ना, ते तोंडामध्ये पाण्याची गुळणी धरून मूग गिळून गप्प बसणार आहेत, कारण त्यांच्याकडे आता यावर बोलण्यासारखं काहीच उरलेलं नाहीये. nilesh lanke जे काही बोललेले आहेत त्यावर आता sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे समर्थक किंवा त्यांचे पाठीराखे काय स्पष्टीकरण देणार आहेत? अहो, ज्यांच्या गटाच्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्या स्वतःच चतुर्थी आणि एकादशीला मटण खातात आणि ते व्हिडिओ जाहीरपणे सोशल मीडियावर शेअर सुद्धा करतात, त्यांच्याकडून हीच अपेक्षा करू शकतो ना आपण की हे लोक गाई कापण्याला समर्थनच देणार, कारण यांना त्या मुस्लिम मतांची अत्यंत गरज आहे. यांना असं वाटतंय की मुस्लिम मतदारांनी भरभरून मतदान केलं म्हणजे आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये जिंकून येणार आहोत आणि ह्यांचा हा आत्मविश्वास केवळ एवढ्याच मुळे वाढलेला आहे की आपण hindu मतदानासाठी बाहेर अजिबातच पडत नाही आणि हे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आलेलं आहे. मित्रांनो, एका लोकसभा मतदारसंघामध्ये पाच पाच सहा सहा विधानसभा मतदारसंघ येतात, त्यापैकी पाच पाच चार चार मतदारसंघामध्ये म्हणजे विधानसभेच्या महायुतीला भरभरून मतदान झालेलं आहे हिंदूंचं, मात्र त्याची टक्केवारी कमी होती आणि ज्या एक दोन विधानसभा मतदारसंघामध्ये हिरव्या बेल्टमधून नव्वद नव्वद टक्के मतदान झालं ना, त्याच जोरावर हे सगळे लांडगे निवडून आलेले आहेत आणि आता आपले लचके तोडण्यासाठी हे सगळे पुढे आलेले आहेत. तुम्हीच विचार करा, तुम्ही यांना स्वखुशीनं म्हणजे तुमच्याच मर्जीनं स्वतःचे लचके तोडू देणार आहात का? sharad pawar यांनी फूस लावलेला अंधश्रद्धा निर्मूलनाचं ढोंग करणारा श्याम मानव म्हणतो की स्वामी समर्थ ढोंगी होते, गजानन महाराजांना बोलणं कळत नव्हतं, त्यावर आपण काहीही करू शकलेलो नाही आहोत. कोणीही त्या श्याम मानवला गाठून अजून त्यावर प्रश्न केलेले नाहीयेत. दुसरीकडे आता लंके म्हणतायत की गाय कापणं हे अत्यंत पवित्र काम आहे. अहो, कुठवर सहन करणार आहात हे? जितेंद्र आव्हाड म्हणतात की छत्रपती संभाजी म्हणजे कोल्हापूरचे जे संभाजी छत्रपती आहेत त्यांचं रक्त तपासून घ्यायला हवं, कारण त्यांचं रक्त हे छत्रपती शिवरायांचं रक्त असूच शकत नाही, असं धडधडीतपणे जितेंद्र आव्हाड बोलून गेलेले आहेत. यातून या लोकांची मानसिकता नेमकी काय आहे हे ओळखा मित्रांनो. या लोकांना हिंदूंचं खच्चीकरण करायचं आहे, मुस्लिमांचं लांगुल चालन करायचं आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा यांना मुस्लिम मतांची भरभरून मदत हवी आहे आणि केवळ मुस्लिम मतांवरच डोळा ठेवून या लोकांनी आता यांच्या मनातली गरळ ओकायला सुरुवात केलेली आहे. तेव्हा यांचा हा कावा वेळीच ओळखा. nilesh lanke यांनी जे संतापजनक विधान केलेलं आहे की मुस्लिम लोक चांगलं काम करत होते, त्यांना तुम्ही अडवता, त्यांना मारहाण करता, त्यांच्याकडून बळजबरीने पैसे घेता. पैसे कोणी घेत नाही हो, आम्ही फक्त आमच्या गौमातांना ज्या कापण्यासाठी नेतायत ना, ज्या हलाल करण्यासाठी नेले जात होते ना, त्यांना अडवलं आणि त्यांना सुटका करून गोशाळेमध्ये दाखल केलेलं आहे. पैशांसाठी हे काम कुठलाही gau mata प्रेमी hindu धर्मरक्षक करत नाही. गौमातेच्या रक्षणासाठी अनेक हिंदूंनी आपले प्राण सुद्धा अर्पण केलेले आहेत, हे लंके विसरून गेलेले आहेत का? गेल्याच आठवड्यातली घटना आहे, आर एस एसच्या एका कार्यकर्त्याला धारावीमध्ये मॉब लिंचिंग करून मारून टाकण्यात आलं, ठेचून ठेचून. हे सगळं कशामुळे सुरू आहे? तर आपण गप्प बसलेलो आहोत म्हणून, आपण प्रश्न विचारत नाही किंवा आपण या विरोधात कधीच आवाज उठवत नाही म्हणून. आता आवाज उठवण्याचाच प्रश्न आलेला आहे ना, तर चला उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत हे जे नेहमी घशाच्या नसा ताणू ताणू म्हणतात ना, आमचं हिंदुत्व असं, आमचं हिंदुत्व तसं, यांना जरा एकदा प्रश्न करा बरं. निलेश लंकेंनी जे विधान केलेलं आहे की मुस्लिम गायी कापतात हे अत्यंत चांगलं काम आहे, हे तुमच्या हिंदुत्वात बसतं का? यावर तुमचं काय म्हणणं आहे, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे आणि nilesh lanke यांच्या या म्हणण्यावर तुमची काय भूमिका आहे? इतका एक साधा सोपा सरळ प्रश्न उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांना विचारावा आणि मग हे काय बोलतात ना ते एकदा तुम्ही बघाच. कदाचित तुम्हाला सगळ्यांना असा प्रश्न पडलेला असेल की आजचा व्हिडिओ इतका आक्रमकपणे का करण्यात आलेला आहे. त्याचं कारणही तितकंच साधं सोपं सरळ आहे मित्रांनो. संतापजनक गोष्ट झालेली आहे, घडलेली आहे. nilesh lanke यांनी जे काही विधान केलेलं आहे ते अस्वस्थ करणारं आहे. तुम्हाला सुद्धा जर असं वाटत असेल तर कमेंटमध्ये जय gau mata लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, धर्मो रक्षती रक्षितः एवढं लक्षात ठेवा. ज्या धर्मरक्षणासाठी आपल्या शंभू राजेंनी प्राण अर्पण केले, चाळीस दिवस हाल अपेष्टा सहन केल्या, मरणयातना सहन केल्या, मात्र त्यांनी धर्मासाठी शेवटच्या श्वासापर्यंत साक्षात यमाला सुद्धा चाळीस दिवस ताटकळत ठेवलं. त्या धर्माभिमानी शंभू राजेंचा एक टक्का विचार जरी तुमच्या मनात असेल तर तुम्हाला सुद्धा इतकाच संताप येईल. मित्रांनो, nilesh lanke यांनी जे काही विधान केलेलं आहे त्यावर तुमचं जे म्हणणं आहे ते प्लीज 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 कमेंटमध्ये नक्की मांडा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे निवडून आलेले हे खासदार काय लायकीचे आहेत, यांचे नेते काय लायकीचे आहेत हे अख्ख्या जगाला कळलंच पाहिजे. म्हणून पुन्हा विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचं मत कमेंटमध्ये सुद्धा नक्की मांडा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीची जी मोहीम हातात घेतलेली आहे तिला पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या. म्हणूनच विनंती आहे, या दोन्ही यूट्यूब चॅनल्सचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर करा. आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक सुद्धा करा. आजच्या व्हिडिओवर तुमचं जे काही मत आहे ते बिनधास्तपणे कमेंटमध्ये नक्की मांडा मित्रांनो, कारण तुमचे विचार सुद्धा लोकांपर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. जनजागृती करणे हे कोणा एकट्याचं काम नाहीये, ते तुमचं देखील काम आहे. ही आपली सामाजिक जबाबदारी समजून आपण सगळेजण एकमेकांच्या हातात हात घालून आपल्या धर्मासाठी, आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी सदैव प्रयत्नशील राहूया. विचार पटला असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय, जय शंभूराजे लिहायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम, जय gau mata.